नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातून. महाशिवरात्रीला भगवान शिवशंकर आणि पार्वती मातेचा लग्न सोहळा पार पडला असून मागील तीन वर्षांपासून हा लग्न सोहळा पार पडत आहे. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त गोंदिया शहरातील रामनगर राम मंदिर परिसरात भगवान शिवशंकर आणि पार्वती मातेचा लग्न सोहळा हा रात्री अकरा ते बारा वाजण्याच्या दरम्यान पार पडला असून यावेळी वरात काढण्यात आली असून वरातीत ढोल ताशांच्या गजरात नाचत गात त्याचप्रमाणे अनेक देखावे सोबत वरात काढण्यात आली. यावेळी वरातीत आणि लग्न सोहळ्यात हजारो लोकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली आहे. तर महाशिवरात्रीला भगवान शिवशंकर आणि पार्वती माता यांचं लग्न सोहळा पार पडलाय असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे गोंदियात देखील महाशिवरात्रीच्या दिवशी शिवशंकर भगवान व पार्वती मातेचा लग्न सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या लग्न सोहळ्याला ज्याप्रमाणे शिवशंकर भगवान यांच्या लग्नाच्या वरातीत वराडे आले होते त्याचप्रमाणे वरात काढण्यात आली असून या वरातीत सुद्धा लोकांनी ढोल ताशांच्या गजरात नाचत गात त्याचप्रमाणे विविध देखावे वरातीत ठेवण्यात आले असून वरातीमध्ये हजारो लोकांनी सहभाग घेतलाय. तर अनेक देखावे त्याचबरोबर ढोल तासे, डीजे, भूतांची सेना देखील वरातीत आल्याचं पाहायला मिळालं. ही वरात गोंदिया शहरातील रामनगर येथील राम मंदिरापासून निघाली. शहरात भ्रमण करत पुन्हा राम मंदिर या ठिकाणी वरात परत आली असून प्रथेप्रमाणे शिवशंकर भगवान यांना नवरीकडील लोकांनी पायधूत आरती काढत त्यांचं स्वागत केलंय. तर नवरी मुलगी पार्वती मातेला देखील प्रथेप्रमाणे मंडपात आणण्यात आले. शिवशंकर भगवान आणि पार्वती मातेचं यावेळी लग्न लावण्यात आलंय. तर या लग्नात हजारोंच्या संख्येनं महिला व पुरुषांनी उपस्थिती लावली असून लग्न लावत त्यांच्यावर लग्नाच्या अक्षदा सुद्धा सोडल्यात. प्रथेप्रमाणे लग्न सोहळा संपन्न झालाय.
सभी को महाशिवरात्रि पर्व की बहुत बहुत शुभकामनाएं। आज सभी रामनगर वासियों ने आज शिव भैया हो, अजय भैया हो, इनके सभी साथियों ने मिलकर के एक बहुत ही सुंदर यहाँ पर आयोजन, एक धार्मिक आयोजन, महाकाल शिव जी और माता पार्वती जी के विवाह का आयोजन यहाँ पर किया। बहुत धूमधाम के साथ में पूरे बारात के साथ में आज ये गाजे बाजे के साथ में शादी हुई और निश्चित तौर पर इस माध्यम से आज पूरे शहर में हम महाकाल भक्तों की, शिव भक्तों की आराधना पुनः करने का कार्य आज के इस अवसर पर हुआ है। इनकी आज के विवाह समारोह की मैं सभी को शुभकामनाएं।
रामनगर परिसरात दरवर्षी तीन वर्ष झाले शिवरात्री महोत्सव आनंदाने पार पाडले जाते आणि सर्व परिसर नागरिकांनी या कार्यात सहभागी होतात आणि असंच समोरही होत राहो आणि धर्मकार्य होत राहो जास्तीत जास्त प्रकारे, हे प्रभूचरणी आमची इच्छा आहे.
आगामी तीन सालों से यह शिव बारात का आयोजन हमारा कंटिन्यू चल रहा है. सभी के सहयोग से हमारे गोंदिया नगर परिवार, रामनगर परिवार, माँ नर्मदा भजन मंडल, श्री राम गौ सेवा समिति, श्री राम महा महाकाल भक्त परिवार, इन सभी के सहयोग से ये आयोजन को सफल बनाने के लिए सभी का मैं बहुत बहुत धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.